जालन्याच्या सुंदरनगर भागातील गावठी हातभट्टी अड्ड्यावर चंदनझिरा पोलिसांचा छापा. तीन लाख पन्नास हजारांचा गावठी हातभट्टी दारू बनवण्याचा मुद्देमाल नष्ट. जालन्याच्या सुंदरनगर भागातील गावठी हातभट्टी अड्ड्यावर चंदनझिरा पोलिसांनी छापा टाकलाय. या कारवाईत तीन लाख पन्नास हजार रुपये किमतीचा गावठी हातभट्टी दारू बनवण्याचा मुद्देमाल पोलिसांनी नष्ट केलाय. चंदनझिरा पोलीस ठाणे हद्दीतील सुंदरनगर भागात अवैधरित्या गावठी हातभट्टी तयार करून विक्री केली जात असल्याची माहिती चंदनझिरा पोलिसांना मिळाली होती. त्या माहितीवरून पोलीस पथकाने सुंदरनगर भागातील गावठी हातभट्टी दारू अड्ड्यावर छापा टाकून गावठी हातभट्टी दारू बनवण्याचे तीन लाख पन्नास हजार रुपयाचे साहित्य नष्ट केलंय. या प्रकरणी चंदनझिरा पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशील चव्हाण यांच्या फिर्यादीवरून आरोपी राम तेजराव जाधव, वय तेवीस वर्ष, राहणार सुंदरनगर, जालना यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार जारवाल हे करत असल्याची माहिती आज दिनांक वीस शुक्रवारी रोजी संध्याकाळी सहा वाजता पोलिसांनी प्रसिद्धीपत्राद्वारे दिली. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली professor D Y S P Karishma Chaudhari madam, सहाय्यक पोलीस निरीक्षक चव्हाण, police head constable Prashant Deshmukh, Krishna Tange, Ravi Deshmukh, Raju Pawar, Navnath Patil यांच्या पथकांनी केली आहे.